रेषा विभाजन. प्रश्न: कोणत्याही मापाचा कोन ABC काढून तो दुभागा. कोणत्याही मापाचा कोन ABC काढा. त्यानंतर 40 अंश या मापाचा ABC कोन काढा. या कोनाच्या दोन्ही भुजांची लांबी विचारात घेऊन जास्तीत जास्त लांबीची जेवढी त्रिज्या घेता येईल तेवढे घ्या. बी केंद्र घेऊन यात त्रिज्येने BA व BA भुजांना अनुक्रमे X व Y मध्ये छेदणारे कंस काढा. सोयीस्कर त्रिज्येने व X आणि Y केंद्र घेऊन परस्परांना P मध्ये छेदणारे कंस काढा. रेषा BP काढा. रेषा BP हा इष्टकोन दुभाजक होय. धन्यवाद.